आपण पाहिलं असेल की आपण जे विचारलं की छत्री किंवा काय वस्तू, आपण कोणत्याही राजकीय हेतूने नाही, एक आपल्याला आखाड महोत्सव प्रत्येकाला कुटुंबाबरोबर साजरा करण्यात यावा यासाठी आपण आहे ना चिकनचं वाटप केलेलं आहे. आणि असं नाही की फक्त वाटप म्हणजे 1 किलो एका कुटुंबाला भेटलं पाहिजे, या पद्धतीचं नियोजन ठेवलेलं आहे. आणि जुईनगर नेरुळ विभागातनं जेवढ्या प्रमाणात लोक येणार आहे तेवढ्या प्रमाणात आपलं चिकन वाटपचा कार्यक्रम राहणार आहे. आणि ही जी संकल्पना आहे या संकल्पनेपाठी कोणत्याही राजकीय हेतू नाही, फक्त एक आपल्याला काहीतरी लोकांमध्ये जाऊन वेगळं करायची जी मनात इच्छा होती ती या ठिकाणी आपण पाहिलं असेल प्रकट झाली. सकाळपासून एवढा पाऊस आहे, गर्दी काय अजून काय कमी होत नाही, म्हणून आम्हाला म्हणजे लोकांनी जो प्रतिसाद दिला आहे त्याचा आम्हाला आनंद आहे. आपण साधारणपणे 25,000 आपलं सॉरी 2,500 चिकन आपण साधारणपणे वाटतोय. त्या 2,500पेक्षा जास्त माझ्या माहितीप्रमाणे 3,500-4 हजाराच्या आसपास जाणारच आहे आपण. आणि ही वाटतं त्याचं नियोजन आपण म्हणजे एकीकडे आपण तो नागरिक नवी मुंबईतला असावा ती दक्षता घेतली, त्या नागरिकाला कुपन भेटलं पाहिजे. त्यानंतर याच्यामध्ये नवी मुंबईचे म्हणजे मतदार सोडून पण आपल्या इथं साफसफाई कर्मचारी आहे, शाळेवरचे कर्मचारी आहेत, इतर जे कामगार आहेत ह्या लोकांना पण आपण देतो. आपण असं केलं नाही की माझ्या मतदारालाच आपण दिलं पाहिजे. ही सगळी भूमिका आपण वेगळ्या पद्धतीने आणि समाजकार्य म्हणून आपण बघत आहे आणि त्याप्रमाणे आपण काम करत आहे.